या योजनेचा शुभारंभ जो आहे तो महायुतीच्या दृष्टीने गोड झाला असं म्हणावं लागेल. कारण आपण आता प्रतिक्रिया ऐकली, एका महिलेची प्रतिक्रिया आपण म्हटली, तिने कोणी तिचं काम करून दिलं तिचं नाव त्यांना माहिती नव्हतं. म्हणजेच कुठेतरी ही योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यात निदान पहिल्या टप्प्यात तरी सरकार यशस्वी झालेलं आहे. कुठेतरी पहिल्यांदा 1 रुपया टाकायचा, कारण जेव्हा सरकारी पैसे येतात तेव्हा 1 रुपया टाकून तुमच्या अकाउंटलाच ते जमा होत आहेत की नाही याची खात्री केली जाते. ही प्रक्रिया पार पाडणार होते, मात्र विरोधकांकडून सातत्याने टीका करायला सुरुवात केल्यावर काल मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला की सगळे पैसे जे आहेत ते एकाच वेळी ट्रान्सफर करायचे आणि असं सगळ्या महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर केलेले आहेत. आता राहिला प्रश्न योजना आणि येणाऱ्या निवडणुका. राज्य सरकारची म्हणजे महायुती सरकारची आपली ladki bahin योजना असेल किंवा लाडका भाऊ योजना असेल, या अन्नपूर्णा योजना असेल, या सगळ्या योजना या त्यांच्या महत्त्वाच्या योजना आहेत आणि त्यातही ladki bahin योजना म्हणजे महत्त्वाकांक्षी योजना आहे. आपण म्हणू शकतो पूर्ण येणाऱ्या निवडणुकीच्या प्रचाराची किंवा येणाऱ्या निवडणुकीच्या जी पूर्ण एक दिशा असेल ती दर्शवणारा हा जो घोषणा आहे ती झाली.